नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आता संक्रांतीच्या निमित्ताने आपण तिळगुळाच्या वड्या, तिळपट्टी, कडक वड्या, मऊ वड्या हे सगळं आपण करतच असतो. पण आज आपण तिळगुळाचे जरा वेगळ्या प्रकारचे असे छान शाही लाडू करणार आहे. तर त्याच्यासाठी मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, त्याच्यानंतर अर्धी वाटीपेक्षा थोडेसे काजू घेतलेले आहेत. हे तुम्ही याच्यापेक्षा जास्त किंवा कमी घेऊ शकता. त्याच्यानंतर गार्निशिंगसाठी थोडेसे पिस्ते आणि बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर ही एक अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे. याच्याऐवजी खवा वापरला तरीसुद्धा चालेल, पण मिल्क पावडर सध्या सगळ्यांकडे उपलब्ध असते आणि लाडू टिकायला पण बरं पडतं. त्याच्यामुळे ही मी एक अर्धी वाटी मिल्क पावडर घेऊन याचाच इन्स्टंट असा खवा करून घेणार आहे आणि हे लाडू करणार आहे. आणि त्याच्यासाठी आज आपण साखर वापरणार आहे, म्हणजे हे लाडू असे पांढरे शुभ्र दिसतात, चवीला पण खूप छान लागतात. पण तुम्हाला जर गूळ वापरायचा असेल तर तुम्ही गूळ वापरू शकता. त्याच्यानंतर थोडंसं तूप लागेल आपल्याला आणि मी अजून थोडंसं दूध घेणार आहे, म्हणजे मग याचा आपण छानपैकी खवा करून घेऊ आणि मस्त असे तिळाचे खूप चविष्ट असे शाही लाडू मी तुम्हाला करून दाखवते. बिघडत नाहीत, पटपट होतात. तर त्याच्यासाठी आपण हे आता तीळ आधी भाजून घेऊया. तीळ अगदी परफेक्ट भाजायचे, म्हणजे तिळाचे कुठले पण पदार्थ छान होतात. अजिबात गॅस मोठा करायचा नाही. जर थोडासा जरी गॅस मोठा केला ना तर, तर तीळ वरून किंचित काळपट दिसतात आणि मग ते कडवट लागतात. त्याच्यामुळे तो पदार्थ अजिबात तिळाचा चांगला लागत नाही. त्याच्यामुळे मंद गॅसवर छान तीळ खमंग भाजून घ्यायचे. तीळ भाजताना केव्हाही अगदी जाड बुडाची कढई घ्यायची, नाहीतर लगेचच तीळ कर करपतात आणि मग त्याची चव अजिबात चांगली लागत नाही, कडवट होतात तीळ ते. छान जाड बुडाच्या कढईमध्ये एक पाच ते सात मिनिटात एवढे तीळ छान भाजून होतात मंद गॅसवर. तीळ छान चटचटायला लागले, असे किंचित तिळाचा आकार पण बदलतो, टपोरे होतात आणि खमंग वास येतो. त्याच्यावरून तीळ भाजलेले आपल्या लगेच लक्षात येतात. तिळाचा रंग बदललाय, भाजत आलेले आहेत. आता हे जे काजू आपण घेतले होते ते पण मी तिळाबरोबर थोडेसे गरम करून घेणार आहे. तिळाबरोबर एक दोन मिनिटं काजू पण भाजून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आता हे मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचंय. आता ह्याच तापल्या कढईत मी थोडंसं तूप घालतेय, साधारण एक दोन चमचे मिल्क पावडर याच्यामध्ये घालून घेऊया. ही प्रोसिजर तुम्ही गॅस बंद करून करा, म्हणजे मग अजिबात गाठी होणार नाही. आता ह्याच्यामध्ये आता मी गॅस बंद केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मी जरा साईसकट दूध घालणार आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मला गॅस बंद करायला थोडासा उशीर झाला, पण तुम्ही गॅस बंद करून हे सगळं करा. म्हणजे आपण तीळ जेव्हा भाजून घेतो त्याच्यानंतर थोड्याशा तुपामध्ये मिल्क पावडर घालायची, त्याच्यामध्ये साईसकट दूध घालायचं आणि मग मी आता गॅस लावतीये. हे लगेचच घट्ट होतं.
हे बघा, हे दोनच मिनिटात घट्ट झालेलं आहे. माझं हे डिंक तळलेलं तूप होतं त्याच्यामुळे जरा पावडर दूध पावडरचा रंग बदलला आहे. आता हे थोडंसं घट्ट झालं की मी गॅस बंद करते. याच्याऐवजी जर तुम्ही खवा घेतला तर खवा फक्त गरम करून घ्यायचा आणि असा थोडासा मेल्ट झाला, जसा आता खव्यासारखी कन्सिस्टन्सी दिसतीये बघा तुम्हाला, तर खवा मेल्ट झाला की गॅस बंद करायचा. खवा नव्हता त्याच्यामुळे मी दूध पावडर घेतली आहे. हे बघा, हे मिश्रण आता साधारण असं गोळा व्हायला लागलेलं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल आधीपेक्षा हे खूप घट्ट झालेलं आहे आणि साधारण सैलसर खवा असतो त्याच्यासारखी याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि आता हे मिश्रण गार होऊ दे, त्याच्यानंतर आपण पुढची कृती बघूया. हे मिश्रण गार होतंय तोपर्यंत हे आपण मिक्सरमध्ये जरा किंचित जाडसर असं बारीक करून घेऊया. काही काजूचे तुकडे तुम्हाला याच्यात दिसत असतील पण ते छान लागतात. तर किंचित जाडसर अशी मी तिळाची पूड करून घेतली आहे. आता ही तिळाची पूड बाजूला ठेवते, त्याच्यानंतर जी आपण साखर घेतली होती ती पण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिश्रण हे आपलं व्यवस्थित गार झालेलं आहे. अजिबात गरम असताना सगळं साहित्य मिसळायचं नाही, नाहीतर मग सैल होतं आणि त्याचे लाडू बांधले जाणार नाहीत. तर आता हे जे तीळ आणि काजूचं जे मिश्रण आहे ते आपण याच्यामध्ये घालूया. साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, ती पण याच्यात घालते. आता हे सगळं मिश्रण हाताने छान मिक्स करून घेऊया. मिश्रण जर हे तुम्हाला फार कोरडं वाटलं तर तुम्ही मिक्सरमध्ये एकदा परत एकदा फिरवलं तर ते सैलसर होतं. पण आता हे माझं मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता ह्या मिश्रणाचे आपण पाहिजे त्या आकाराचे लाडू किंवा रोल करू शकतो. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर साचा असेल तर साचा वापरून सुद्धा तुम्ही ह्याचे लाडू करू शकता. ह्याला तिलबुग्गा असं पण म्हणतात. महाराष्ट्रामध्ये मात्र आपण हे फारसं कधी करत नाही, पण हे तीळ जे आपण थंडीच्या दिवसात, संक्रांतीच्या दिवसात जे आवर्जून खातो त्याचे जे वेगवेगळे पदार्थ करतो तर त्याच्यामध्ये यावर्षी तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतो, छान खव्याची अशी चव येते त्याला. तर आता ह्याचे मी पेढ्याच्या आकाराचे वड्या म्हणू किंवा लाडू म्हणू मी करून घेणार आहे. हात मी जरा स्वच्छ धुवून घेते आणि त्याच्यानंतर थोडासा तुपाचा हात घ्यायचा, म्हणजे मग हाताला मिश्रण चिकटत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गार्निशिंगसाठी तीळ पण ह्या ह्याच्यासाठी वापरू शकता, छान दिसतात. पण मी मात्र थोडेसे पिस्ते आणि बदाम अर्धे अर्धे करून घेतलेले आहेत. आणि मी असे जरा थोडेसे चपटे असे लाडू करणार आहे, किंवा आपण जसे तंबिटाचे लाडू करतो, तुम्ही जर माझ्याकडे माझ्या व्हिडिओत आधी बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल, हे असा पेढ्याचा आकार किंवा तंबिटाच्या लाडवाचा असा आकार मी दिलेला आहे. थोडंसं गार्निशिंगसाठी पिस्ता लावणार आहे.
तर मंडळी, तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपण ज्या नेहमी वड्या वगैरे करतोच त्याच्याऐवजी यावेळेला हे असे वेगळ्या आकाराचे, वेगळ्या थोड्याशा चवीचे असे शाही लाडू नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आवडली तर तुम्हाला मला सांगायला तुम्ही विसरू नका. तुमच्या कमेंटची मी वाट बघतीये.